नमस्कार, आज आपण हॉटेलमध्ये मिळतात तसे परफेक्ट दहीवडे बनवणार आहोत. तर यासाठी मी डाळ घेतलेली उडीद डाळ. आता ही आपण स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायची. काय पावडर लावलेली असते ना, म्हणून स्वच्छ धुवून घ्यायची आणि तीन चार तास भिजत ठेवायची. जास्त वेळ ठेवली तरी चालेल, जेवढी जास्त भिजेल तेवढी तेवढे चांगले वडे बनतात. चार तास आपण हे आता भिजत ठेवूया डाळ. मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले. झाकण ठेवून आपण एक पाच तास तरी ठेवूया. तर हे डाळ भिजते तोपर्यंत आपण चिंच गुळाची चटणी करणार. तर ह्याच्यासाठी मी चिंच आणि गूळ हे भिजत ठेवलेले आहे अर्धा तास. चिंच घ्याल त्याच्या डबल गूळ घ्यायचा. तर हे भिजल्यानंतर आपण याची चटणी बनवणार आहोत. मिक्सरला वाटून घ्यायची किंवा मग अशा हातानं दाबून त्याचे पल्प सगळं बाहेर काढायचं किंवा मग मिक्सरला लावून आपण त्याची पेस्ट बनवणार आहोत. आपण हे चिंच आणि गूळ भिजत ठेवलं होतं अर्धा तास. हे बघा आता पूर्ण भिजलेलं आहे. आपण हे आता गाळून घेऊया. जास्त पाणी घालायचं नाही, तर चटणी पातळ होईल. आता हे आपण शिजवून घेऊया. मीठ, हळद, लाल तिखट आणि थोडीशी जिरा पावडर हे सगळं आता मिक्स करायचं. हे जसं जसं उकळी येईल ना तसं तसं ती चटणी घट्ट होत जाणार. आपल्याला ही जास्त घट्ट पण ठेवायची नाही, काय माहिती थंड झाल्यानंतर पुन्हा ती जास्त घट्ट होते, म्हणून थोडी पातळच ठेवायची. अशी आंबट गोड चटपटीत चटणी आपली आता तयार होणार. हे बघा लाल कलर कसा आलेला आहे मस्त. हे बघा आता आपली चटणी तयार आहे. इथं चटणीच्या वरती अशी चकाकी आली की समजायची आपली चटणी तयार आहे, पूर्ण शिजलेली आहे. दहीवड्यासाठी लागणारी ग्रीन चटणी आपण बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. पुदिना, मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे सगळं मिक्सरमध्ये घालायचं. एक चमचाभर दही घालायचं आणि त्याची त्याची चटणी बनवून घ्यायची.
ही आपली ग्रीन चटणी तयार आहे. तर दही वड्यासाठी आपण लागणार दही कसं घ्यायचं ते बघूया. दही डायरेक्ट असं घ्यायचं नाही, हे एकसारखं होण्यासाठी हे मोठ्या गाळणीने असं गाळून घ्यायचं. हे तिथल्या गाठी गाठी असत्या निघून जातील, म्हणजे एकसारखं दही आपल्याला सर्व करायला होईल. हे बघा, असं एकसारखं दही आपल्याला तयार पाहिजे, एकसारखं दही आपल्याला असं पाहिजे. दही जास्त आंबट नाही घ्यायचं. आता हे आपण डाळ वाटून घेतलेली आहे, तर त्याला असं फेटून घ्यायचं. हाताने घेतलं तरी चालेल, चमच्याने घेतलं तरी चालेल. ते असं भरपूर वेळ फेटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये म्हणजे फेटल्यानंतर हवा भरते आणि मग आपले वडे हलके आणि मऊ लुसलुशीत होतात. असं भरपूर वेळ आपण हे फेटून घ्यायचं. आता हे फेटून झालंय का नाही बघण्यासाठी काय करायचं, हे पाणी घ्यायचं एका भांड्यामध्ये आणि थोडासा एक गोळा घेऊन त्याच्यामध्ये टाकायचा पाण्यात. हे बघा, हा तरंगतोय ना, याचा अर्थ आपलं पीठ बरोबर झालेलं आहे. नंतर मग एकाच साईडने आपण असं हलवत राहायचं. आता आपण ह्याच्यामध्ये आलं टाकूया. त्यामध्ये आपण थोडंसं आलं टाकूया, घालूया. तुम्हाला कढीपत्ता, मिरची मिरची सुद्धा घालतात बारीक चिरून, मी फक्त आलंच घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कोमट पाणी घ्यायचं, चिमूटभर हिंग घालूया पाण्यामध्ये आणि थोडंसं मीठ घालूया. थोडंसं मीठ घालूया. दहीवडे बाधू नये म्हणून आपण हे हिंग घातलेलं आहे. आणि पाणी कोमटच घ्यायचं, जास्त गरम घ्यायचं नाही. आता करायच्या वेळेसच आपण मीठ घालायचं, आधी मीठ घालायचं नाही, नाहीतर काय होतं पीठ पातळ होईल, म्हणून नंतर मीठ लास्टला मीठ घालायचं. आणि पुन्हा आपण फेटून घेऊया. आता काय करायचं, पाण्याचा हात घ्यायचा, गॅस हळूच ठेवायचा, जास्त कडक तेल तापवायचं नाही. छोटे छोटे वडे गोल्डन ब्राऊन झालेले, जास्त पण कडक तळायचे नाहीत. आपण आता काढून घेऊया टिश्यू पेपरवर, म्हणजे एक्स्ट्रा तेल निघून जाईल. आणि नंतर थोड्या वेळाने नंतर मग पाण्यात टाकायचे, मिठाच्या पाण्यामध्ये. गरम गरम तळलेले पाण्यामध्ये वडे टाकायचे नाहीत. दह्यामध्ये आपण एक चमचा साखर घालूया. ही बारीक साखर आहे वाटलेली. तुमचं दही जर आंबट असेल तर थोडी जास्त साखर घाला. आता हे पाण्यामध्ये ठेवलेले वडे हे अर्धा तास तरी भिजत ठेवायचे आणि आणि हलक्या हाताने असं एक्स्ट्रा पाणी ते काढायचं, जास्त पण जोरात दाबायचं नाही. आपले दही वडे तयार आहे. तुम्हाला माझी डिश आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.